नमस्कार स्वामी भक्त हो, श्री स्वामी समर्थ. तुमची वेळ नक्कीच बदलेल आणि तुमच्या कष्टाचे फळ तुम्हाला मिळेलच. संदेश पूर्ण ऐका. सदाचार म्हणजे नीतिमत्ता, प्रामाणिकपणा आणि चांगले आचरण. सदाचाराचे पालन केल्याने आपण एक आदर्श जीवन जगू शकतो आणि समाजात आदर मिळवू शकतो. स्वामींनी नेहमीच सदाचाराचे महत्त्व अधोरेखित केले आहे. सदाचारी व्यक्तीला समाजात मानसन्मान मिळतो आणि त्याचे जीवन सुखी आणि समाधानी होते. पण सदाचार पाळणे म्हणजे नेमके काय? याचा अर्थ असा की आपण नेहमीच सत्य बोलले पाहिजे, चोरी करू नये, इतरांना फसवू नये, कोणालाही दुखावू नये. आपल्या वागण्या बोलण्यातून आपण इतरांना आदर्श घालून दिला पाहिजे. उदाहरणार्थ, समजा तुम्ही एका दुकानात गेला आहात आणि तिथे तुम्हाला जमिनीवर पैसे पडलेले दिसले. ते पैसे उचलून घेण्याचा मोह तुमच्या मनात निर्माण होऊ शकतो. पण स्वामींचे हे शब्द आठवा, सदाचार पाळा, ते पैसे ज्याचे असतील त्याला शोधा आणि त्याला परत करा. जरी ते पैसे कोणाचे आहेत हे तुम्हाला माहीत नसले तरी ते दुकानाच्या मालकाला द्या. सदाचाराचे पालन केल्याने तुमचे मन शुद्ध राहील आणि तुम्हाला आत्मिक समाधान मिळेल. शिवाय तुमच्या या कृतीमुळे इतरांनाही प्रेरणा मिळेल. आपली वाणी ही आपल्या व्यक्तिमत्वाचे दर्शन घडवते. गोड आणि प्रेमळ शब्दांनी आपण इतरांची मने जिंकू शकतो, तर कठोर आणि अपमानास्पद शब्दांनी आपण नाती तोडू शकतो. स्वामींनी नेहमीच आपल्या वाणीचे महत्त्व सांगितले आहे. गोड वाणीने आपण अनेक समस्या सोडवू शकतो आणि शत्रूंनाही मित्र बनवू शकतो. आपल्या बोलण्यावर नियंत्रण ठेवणे, विचार करून बोलणे, गोड शब्द वापरणे या गोष्टी आपल्या जीवनात खूप महत्त्वाच्या आहेत. उदाहरणार्थ, समजा तुमचा एक मित्र तुमच्याशी खोटे बोलला आहे. त्याने केलेल्या चुकीमुळे तुम्हाला त्याच्यावर खूप राग आला आहे. पण स्वामींचे हे शब्द आठवा, वाणी नियंत्रित ठेवा, त्या मित्राला रागावून बोलू नका. त्याच्याशी शांतपणे आणि प्रेमाने बोला. त्याला समजावून सांगा की त्याने केलेली चूक चुकीची आहे आणि त्यामुळे तुम्हाला वाईट वाटले आहे. गोड वाणीने तुम्ही त्याचे मन जिंकू शकाल आणि तुमचे मैत्रीचे नाते टिकून राहील. स्वच्छता ही आरोग्याची गुरुकिल्ली आहे. स्वच्छतेमुळे आपण अनेक आजारांपासून दूर राहू शकतो. स्वामींनी नेहमीच स्वच्छतेचे महत्त्व सांगितले आहे. शारीरिक स्वच्छतेबरोबरच मानसिक स्वच्छताही महत्त्वाची आहे. नकारात्मक विचार, भावना आपल्या मनाला अशुद्ध करतात. म्हणून मन शुद्ध ठेवणेही तितकेच महत्त्वाचे आहे. स्वच्छता ही केवळ आपल्यासाठीच नाही तर संपूर्ण समाजासाठी महत्त्वाची आहे. उदाहरणार्थ, तुमच्या घरासमोर कचरा पडलेला आहे. तो कचरा उचलून कचरा कुंडीत टाका. रस्त्याने चालताना कचरा टाकू नका. तुमच्या परिसरातील स्वच्छतेची काळजी घ्या. स्वच्छतेचे नियम पाळा. यामुळे तुम्ही निरोगी राहाल आणि तुमचे मनही प्रसन्न राहील.
शिवाय स्वच्छतेमुळे तुमच्या परिसरातील वातावरणही शुद्ध राहील. वेळ ही अत्यंत मौल्यवान आहे. एकदा गेलेली वेळ परत येत नाही, म्हणून वेळेचा सदुपयोग करणे महत्त्वाचे आहे. स्वामींनी नेहमीच वेळेचे महत्त्व सांगितले आहे. वेळेचा योग्य वापर केल्याने आपण जीवनात यशस्वी होऊ शकतो. वेळेचे नियोजन करणे, वेळ वाया घालवू नये, वेळेची किंमत ओळखणे या गोष्टी आपल्याला जीवनात यशस्वी होण्यास मदत करतात. उदाहरणार्थ, तुम्हाला परीक्षेची तयारी करायची आहे, पण तुम्ही वेळ वाया घालवत आहात, खेळत आहात, टीव्ही पाहत आहात. स्वामींचे हे शब्द आठवा, वेळेचे महत्त्व जाणून घ्या, वेळेचे नियोजन करा, अभ्यासाचा वेळ निश्चित करा आणि त्या वेळेत अभ्यास करा. खेळण्याचा आणि टीव्ही पाहण्याचा वेळही निश्चित करा. वेळेचा सदुपयोग केल्याने तुम्ही परीक्षेत चांगले गुण मिळवू शकाल आणि जीवनात पुढे जाऊ शकाल. प्रामाणिकपणा हा एक महत्त्वाचा गुण आहे. प्रामाणिक व्यक्तीला समाजात आदर मिळतो आणि त्याचे जीवन सुखी होते. स्वामींनी नेहमीच प्रामाणिकपणाचे महत्त्व सांगितले आहे. प्रामाणिकपणे काम केल्याने आपल्याला आत्मिक समाधान मिळते आणि आपण जीवनात यशस्वी होतो. प्रामाणिकपणा हा केवळ कामापुरता मर्यादित नाही, तर तो आपल्या जीवनाचा एक भाग असावा. आपण नेहमीच प्रामाणिक राहिले पाहिजे. उदाहरणार्थ, तुम्ही एका कंपनीत काम करता. तुमच्या हाताखाली काही पैसे आले आहेत. ते पैसे कंपनीचे आहेत. ते पैसे स्वतःकडे ठेवण्याचा मोह तुमच्या मनात निर्माण होऊ शकतो. पण स्वामींचे हे शब्द आठवा, प्रामाणिक राहा, ते पैसे कंपनीला परत करा, प्रामाणिकपणे काम करा. प्रामाणिकपणा हा यशाचा पाया आहे. यश मिळवण्यासाठी निरंतर प्रयत्न करणे महत्त्वाचे आहे. अडचणी येतील, अपयश येईल, पण प्रयत्न सोडू नका. स्वामींनी नेहमीच निरंतर प्रयत्नांवर भर दिला आहे. निरंतर प्रयत्न केल्याने आपण जीवनात नक्कीच यशस्वी होतो. अपयशाला घाबरून जाऊ नका. अपयशातून धडा घ्या आणि पुन्हा प्रयत्न करा. उदाहरणार्थ, तुम्हाला सायकल चालवायला शिकायचे आहे, पण तुम्ही सायकलवरून पडून जखमी झाला आहात. त्यामुळे तुम्हाला सायकल चालवायची भीती वाटते आहे. पण स्वामींचे हे शब्द आठवा, निरंतर प्रयत्न करा, पुन्हा सायकल चालवण्याचा प्रयत्न करा. सुरुवातीला तुम्हाला भीती वाटेल, पण हळूहळू तुम्ही सायकल चालवायला शिकाल. निरंतर प्रयत्नांनी तुम्ही नक्कीच यशस्वी व्हाल. स्वामींवर, गुरूंवर, देवावर श्रद्धा ठेवा. श्रद्धेमुळे आपल्याला जीवनात येणाऱ्या अडचणींवर मात करण्याची शक्ती मिळते. स्वामींनी नेहमीच श्रद्धेचे महत्त्व सांगितले आहे. श्रद्धा ही आपल्या जीवनाचा आधार आहे. श्रद्धेमुळे आपल्याला धीर मिळतो, आत्मविश्वास मिळतो आणि आपण जीवनात येणाऱ्या अडचणींना धैर्याने तोंड देऊ शकतो. उदाहरणार्थ, तुमच्या कुटुंबात एखादी मोठी समस्या आली आहे, तुमच्या वडिलांना नोकरी गेली आहे किंवा तुमच्या घरात कोणी आजारी पडले आहे, यामुळे तुम्ही खूप चिंतेत आहात.
पण स्वामींचे हे शब्द आठवा. श्रद्धा बाळगा, स्वामींवर श्रद्धा ठेवा, त्यांच्या कृपेने सर्व अडचणी दूर होतील. श्रद्धेमुळे तुम्हाला धीर मिळेल आणि तुम्ही या अडचणींवर मात करू शकाल. चांगल्या लोकांच्या सहवासात राहिल्याने आपल्या विचारांवर आणि आचरणावर चांगला परिणाम होतो. स्वामींनी नेहमीच सत्संगतीचे महत्त्व सांगितले आहे. सत्संगतीमुळे आपण वाईट मार्गापासून दूर राहतो आणि जीवनात प्रगती करतो. चांगल्या लोकांच्या सहवासात राहिल्याने आपल्याला चांगले विचार येतात, आपले आचरण सुधारते आणि आपण जीवनात यशस्वी होतो. उदाहरणार्थ, तुमचे काही मित्र वाईट सवयी लावून घेत आहेत. ते सिगारेट ओढतात, दारू पितात आणि चुकीच्या मार्गाने जातात. त्यांच्या सहवासात राहिल्याने तुम्हीही वाईट सवयी लावून घेऊ शकता. स्वामींचे हे शब्द आठवा. सत्संगती करा, चांगल्या मित्रांची संगत करा, ज्ञानी लोकांच्या सहवासात राहा. सत्संगतीमुळे तुमचे जीवन सुधारेल आणि तुम्ही जीवनात यशस्वी व्हाल. दान केल्याने आपल्याला आत्मिक समाधान मिळते. गरजूंना मदत केल्याने आपल्याला पुण्य मिळते. स्वामींनी नेहमीच दानाचे महत्त्व सांगितले आहे. दान हे श्रद्धेचे आणि प्रेमाचे प्रतीक आहे. दान केल्याने आपले मन शुद्ध होते आणि आपल्याला आत्मिक शांती मिळते. उदाहरणार्थ, तुमच्या परिसरात एक गरीब कुटुंब राहते. त्यांच्याकडे अन्नासाठी पैसे नाही. तुम्ही त्यांना अन्नदान करू शकता. त्यांना कपडे, पैसे किंवा इतर आवश्यक वस्तू देऊ शकता. तुमच्या मदतीने त्यांचे जीवन सुधारेल आणि तुम्हालाही आनंद मिळेल. स्वतःच्या पायावर उभे राहा, इतरांवर अवलंबून राहू नका. स्वामींनी नेहमीच आत्मनिर्भरतेचे महत्त्व सांगितले आहे. आत्मनिर्भर व्यक्तीला जीवनात कोणतीही अडचण येत नाही. आत्मनिर्भर झाल्याने आपल्याला आत्मविश्वास मिळतो आणि आपण जीवनात यशस्वी होतो. उदाहरणार्थ, तुम्ही महाविद्यालयात शिकत आहात. तुमच्याकडे पैसे कमी आहेत. तुम्हाला तुमच्या शिक्षणाचा खर्च भागवायचा आहे. तुम्ही एखादे काम करू शकता. शिकवण्या, दुकानात मदत करणे, ट्युशन घेणे अशी अनेक कामे तुम्ही करू शकता. आत्मनिर्भर झाल्याने तुम्हाला अभिमान वाटेल आणि तुम्ही जीवनात पुढे जाऊ शकाल. स्वामींचे हे सर्व संदेश आपल्या जीवनाला दिशा देणारे आहेत. या संदेशांचे पालन केल्यास आपले जीवन सुखी, समाधानी आणि अर्थपूर्ण होईल.